अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत, मी त्यांना महत्त्व देत नाही, अशी टीका आमदार महेंद्र थोरवे यांनी केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राष्ट्रवादीसोबत युती करणार नाही, पण भाजप आरपीआय मित्रपक्षांशी चर्चा करूनच उमेदवार ठरवणार असल्याचे आमदार थोरवे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी नवीन प्रभाग रचना तसेच आरक्षण जाहीर होताच इच्छुक उमेदवार निवडणूक लढवण्यासाठी सज्ज झाले आहेत. खालापूर तालुक्यात जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणात राष्ट्रवादीचे उमेदवार आघाडीवर असतानाच शिंदेंच्या शिवसेनेकडे उमेदवारच नसल्याची चर्चा आहे. उमेदवार निवडीबाबत आमदार थोरवेंना पत्रकारांनी प्रश्न विचारला असता गुडघ्याला बाशिंग बांधून तयार असलेल्या राष्ट्रवादीवर आमदार थोरवेंनी सडकून टीका केली आहे.
का की आता नगरपालिकेच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांना पुढील काळामध्ये आपण सारेजण सामोरे जाणार आहोत. आणि या निवडणुकामध्ये आपण जसं आता राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी अशी अलायन्स या ठिकाणी आहे राज्यामध्ये, परंतु या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी आम्ही कोणत्याही प्रकारची युती त्यांच्याबरोबर आमची होणार नाही हे आम्ही वेळोवेळी जाहीर केलेले आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, आरपीआय असे अलायन्स करून आम्ही एकत्रपणे त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. त्यामुळे भारतीय जनता पार्टी, आरपीआय या सगळ्यांशी एकत्रपणे चर्चा करून आम्ही उमेदवार ठरवणार आहोत. त्यामुळे आता विरोधकांनी ज्या पद्धतीने त्यांची गुडघ्याला बाशिंग त्यांनी बांधलेली जरी असतील तरी लवकरात लवकर मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे की महायुतीचे उमेदवार हे सक्षमपणे या निवडणुकीला सामोरे जाऊन पुन्हा एकदा या मतदारसंघावर या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना महायुतीचा भगवा फडकेल हा पूर्णपणे आत्मविश्वास आम्हाला आहे.
Bureau report, news forty six, Raigad, Khalapur.